येतील असा माझा विश्वास आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मत भोर विधानसभा आणि आमच्या संजय जगतापच्या विधानसभेमधून सगळ्यात जास्त मतदान आम्हाला आम्हाला पाहिजे आणि हे विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद यानंतर ज्यांचं विचार ऐकण्यासाठी आपण आतूर आहात ते देशाचे नेते पद्मविभूषण शरद पवार साहेब यांचं या ठिकाणी मनोगत होत देश महाराष्ट्राचा बुलंदाबाद कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या विधानसभा त्या संघाचे अत्यंत लोकप्रिय संग्राम महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले ते महाराष्ट्रातल्या अन्य जिल्ह्यातून आलेले व्यासपीठावरचे सगळे मान्यवर विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उभा बंद भगिनी गेले काही दिवस गे मी महाराष्ट्रामध्ये हिंडतोय जवळपास तीस चाळीस संघामध्ये मी गेलो त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली आणि मला आनंद आहे की ठीक ठिकाणी लोकांचा पाचिंबा हा अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतोय आज या सभेच्यासाठी या परिसरामध्ये मला आज येत हा सगळा भाग महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक घटक आहे या देशामध्ये अनेक राजे राजवाडे होऊन गेले त्यांनी इतिहास निर्माण केला आणि तो इतिहास हजारो वर्ष टिकला आज या भागामध्ये आपण आहोत इथे इतिहास निर्माण झाला आणि त्या इतिहासाचे निर्माण तुम्ही स्वतः तुमचे बाजूजी तुमचे आजोबा फंडोबा या सगळ्यांचं योगदान आणि त्यामुळे हे राज्य एका वेगळ्या दिशेनं जगात फायदे जात आज काय दिसत आपल्याला रा। हे राज्य कुणाच आहे हे राज्य ज्यांचेच आहे या देशामध्ये अनेक राजे राजे होऊन गेले त्यांच्या हातात चर्चा होती की लोकशाहीच्या राज्यामध्ये राहील नाही पण देशाच्या कानाखोश कुठेही गेलो ते जे राजे होते त्यांच्या उद्देशी चौकशी केली तर लोक आजार आणि शंकर यांनी इतिहास घडवला आणि त्या इतिहास घडवणाऱ्या लोकांचे प्रतिनिधी तुम्ही आज या ठिकाणी उन्हामध्ये हजारोच्या संख्येनं वसलेलं आहे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करणं हे माझ्या कसं समजतो राजे खूप होऊन गेले पण एक गोष्ट सांगा अनेक गोष्टी होऊन गेली तीनशे वर्षा भाग्या दास वर्ष होऊन गेली आणि इतकी वर्ष होऊन गेल्यानंतर कोणत्या राजाचं नाव जनतेच्या अंत्य आहे आणि तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्ण गेला तर एकाच नाव लक्ष जातं आणि त्यांचं नाव शिवछत्रपती शिवछत्रपती हे नाव लोकांच्या लक्षात राहतं आणि त्यांनी जे राज्य उभं केलं ते राज्य स्वतःचं नव्हतं त्यांच्या राज्याला कधी भोसल्यांचं झाला नाही जसं काही ठिकाणी दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं त्यांच्या रुग्ण राज्य होतं आणखी इंदोराची राज होती पण महाराष्ट्रातल्या या राज्याला कोणी भोसल्यांचं राज्य म्हणून त्याचा उल्लेख केला नाही हे हिंदवी स्वराज्य हे रयतेचं राज्य हे जनतेचं राज्य आणि जनतेचं राज्य प्रस्थापित करणं हे अभ कर्तव्य आहे हे समजून शिवछत्रपतींनी एक विचार घेतला हा स्थितीमध्ये आज लोकशाही आहे आणि या लोकशाहीचा अधिकार नरेंद्र मोदींच्याकडे आहे अपेक्षा अशी होती की सत्ता हातात आल्यानंतर हे गरज आहे त्या सत्याचा वापर किंवा सगळ्यांच्या संसारामध्ये काही परिवर्तन करण्यासाठी करतात पण तसं ठरलं पण त्याचं हे गरज नाही आज त्यांनी जे राज्य हातामध्ये घेतलं ते राज्य त्यांना हवाच्या पद्धतीनं चालवण्यासाठी काल त्यांनी घेतलं अनेक मुलांना सांगता येतील अनेक निर्णय त्यांनी घेतले आणि हे निर्णय सामान्य माणसाच्या भल्या भयासाठी नाही आज आपण सांगू शकतो की लोकशाहीमध्ये लोकांनी काही राज्य निवडली आज झारखंडसारखं राज्य आहे त्या राज्यामध्ये आदिवासींची लोकसंख्या आहे तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचं राज्य त्या ठिकाणी आदिवासींनी उभं केलं आज जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांनी ते राज्य एका दिवसाने आपल्या आजराव घेतलं तो जो मुख्यमंत्री आहे त्याला सत्यावरून बाजूला काढली आज दिल्ली ही देशाची राजधानी आज त्या देशाच्या राजधानीवर अरविंद केजरीवाल नावाचे दर्श हे राज्य कसे आहेत उत्तम राज्य चालतात जी एक त्यांच्या कारभारावर अत्यंत खुश आहेत एखाद दुसरी कृतीचे घोष ज्याच्यामध्ये त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली त्याचा फिणाम आज केजरीवाल तुरुंगामध्ये टाकलेले आहेत आणि म्हणून लोकांच्या प्रतिनिधी लोकांनी निवडून दिले त्यांना तुरुंगात टाकायचं सत्तेचा गैरवापर करायचा आणि हा देश हुकुमशाही न्यायचा हे सूच घेऊन आज मोदी पुरती फावल्या टाकत आहेत आणि त्याला उत्तर द्यायचं असेल तर त्यांना शंभर टक्के सगळं भराभ करणं हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे सुफियाचाही सोय तीनदा तुम्ही त्यांना निवडून दिलं माझी खात्री आहे की त्यांना पुन्हा एकदा तुम्ही संधी दिली ते हे राज्य कसं चालवायचं याबद्दलचा आदेश तुम्हाला लोकांच्या समोर येईल आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो सुफिया सुरे यांना मोठ्या मताने विजय करा त्यांची जी खून आहे फिफाने वाजवणारा मनुष्य त्याच्यासमोरचं वचन द्यावा आणि एक नवीन इतिहास या राज्यातल्या देशामध्ये तयार करण्याच्यासाठी हा महाराष्ट्राचा तुमच्यासारखा फोट्या धन्यवाद साहेब या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा सन्मान बोर नगरपालिकेच्या वतीने नगराध्यक्ष निर्मलाताई आवारे गीतांजली शेटे नंदताई जाधव गीतांजली आंबवले जयश्रीदास शिवले यांच्या वतीने होतोय त्याचबरोबर बोर